Tune Pocket dot com.
नमस्कार, मी Namdev Kamble, J M A news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात जे एम ए न्यूज. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाइन्स.
फडणवीसांच्या डावाने विरोधकांना जेवण जाईना, वीस तारखेला काय होणार याचं टेन्शन असेल. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांना ईडीचे पुन्हा समन्स, तेवीस जूनला चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. राज्यसभेच्या निकालानंतर काँग्रेसची धाकधूक वाढली, विधान परिषदेसाठी नेत्यांची धावपळ सुरू. बंगालच्या हावडामध्ये पुन्हा हिंसाचार, दंगलीमागे भाजपचाच हात, ममता बॅनर्जीचा आरोप. सिद्धू मुसेवाला हत्या प्रकरण, पुण्यात पकडलेल्या आरोपीची पंजाब पोलिसांकडून चौकशी. देशात गेल्या चोवीस तासात आठ हजारपेक्षा कोर-, अधिक कोरोना रुग्णांची नोंद, सक्रिय रुग्णांच्या संख्येत.
करायचं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे बीटी
जगताप, आपण बघत आहात jma news. आम्ही सध्या आहोत ठाणा ह्या शहरामध्ये. ठाणे ह्या ठिकाणी Bharat Mukti Morcha, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या संघटनेच्या वतीने जेल भरो आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. एकाच दिवशी, एकाच वेळी आणि एका क्षणी साऱ्या राज्यात हे जेल भरो आंदोलन सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज ठाणे शहरामध्ये जेल भरो आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आपण बघू शकतात, हा एवढा मोठा जनसमुदाय आहे, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण काय मागण्या आहेत त्यांच्या, कशासाठी जेल भरो आंदोलन करत आहात, आपण त्याची मुलाखत घेणार आहोत. तर काय सांगाल, आजच्या या जेल भरो आंदोलन कशासाठी आहे, आपल्या काय मागण्या आहेत?
अ, नमस्कार, माझं नाव शैलेश साळवे, Bharat Mukti Morcha ठाणा जिल्हा अध्यक्ष. अ, आज इथे भा-, Bharat Mukti Morcha, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून, अ, मोठ्या संख्येने ठाणे जिल्ह्यामध्ये, पूर्ण भारतभरामध्ये पाचशे पन्नास जिल्ह्यामध्ये एकाच वेळी पूर्ण भारतामध्ये, अ, जेलभरो आंदोलन होत आहे. जेलभरो आंदोलन करण्याचं कारण असं की ओबीसीची जातीय ज आधारित जनगणना झालेली नाही आहे.
म्हणजे एक प्रकारचं ब्राह्मणवादी सरकार
ती जनगणना जर झाली तर त्यांना योग्य त्या प्रमाणामध्ये आरक्षण आणि त्यांचं योग्य ते नियोजन केलं जा जातं. पण स्वातंत्र्याचे अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, अजूनसुद्धा ओबीसींची जाती आधारित जनगणना झालेली नाही आहे.
आंदोलन आहे की आम्हाला आमची मागणी ईव्हीएम बंद व्हावा आणि बॅलेट पेपरवरती निवडणूक व्हावा, लोकशाही पाहिजे, निष्पक्ष आणि पारदर्शकता निवडणूक झाली पाहिजे आणि लोकशाही जिवंत राहिली पाहिजे.
त्याच्यानंतर जे अमित शहा आहेत, देशाचे गृहमंत्री आहेत, तसेच भगतसिंग कोश्यारी जे राज्य भा महाराष्ट्राचे राज्यपाल होते, असेच अनेक अनेक सारे बी बी जे पीचे जे नेते मंडळी आहेत ते आमच्या महापुरुषांवरती कशा ना कशा प्रकारे टीका करण्याचा प्रयत्न करत, त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि इतिहासामध्ये मोडतोड करण्याचा प्रयत्न करत आहेत.
त्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण भारतभरामध्ये आम्ही समर्थन देत आहोत. त्याच्या व्यतिरिक्त संविधानामध्ये छत्रपती अधिनियम दोन हजार चौदा आहे तो लागू झाला पाहिजे. महाराष्ट्राचा प्रतिष्ठित अधिनियम प्रतिष्ठितांचा महाराष्ट्र प्रभारी आहे.
तसेच मोहन भागवत सुद्धा बोलले की शिवाजी महाराजांची जी समाधी आहे ती लोकमान्य टिळकांनी शोधून काढली.
तर आता आम्ही लोकमंत्री अधिनियम आहे दोन हजार चौदा तो महाराष्ट्र स्तरावरती लागू करून सर्व नगरपालिका महानगरपालिकांना आम्ही पत्र व्यवहार करत आहोत.
तर आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांना माहिती आहे की आज शिवाजी महाराजांची समाधी महात्मा फुले यांनी शोधून काढलेली आहे.
महाराष्ट्र शासनाला पत्र व्यवहार करत आहोत की त्यांचं जे लायसन आहे त्याच्यावर जे संरक्षण सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने केलेलं आहे त्यानुसार तो लागू करून त्यावरती ई व्ही एम केली पाहिजे, बॅलेटच्या माध्यमाने त्यांना लायसन दिलं पाहिजे.
तर इतिहासामध्ये मोडतोड करण्याचा प्रयत्न चालू आहेत. एवढे खूप गृहमंत्री, राज्यपाल असे महत्त्वाच्या पदावर असणारे जर लोक, बी जे पीचे लोक किंवा जे पण शासनकर्ती जमात आहे ते लोक आमच्या महापुरुषांचा अपमान करत आहे, तरीसुद्धा आजपर्यंत आम्हाला असं ऐकू कुठे आलेलं नाही की यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली आहे.
त्याचबरोबर जे स्थानिक गुंड आहेत ते पैसे देऊन, धमकी देऊन किंवा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चुकीचे डॉक्युमेंट देऊन बांधकाम परवाना घेतात, नोटीस घेतात, रेरा
उलट त्यांचा वा वाढत चाललेला आहे. तर याच्या विरोधामध्ये आज आपण जेलभरो आंदोलन करत आहोत.
महापुरुषांचा सातत्यानं होत असणारा अपमान, ओबीसीची जातीनिहाय जनगणना न करणे अशा विविध मुद्द्याला घेऊन आम्ही या ठिकाणी जेल भरो आंदोलन करत आहोत.
म्हणून
आपल्या सोबत अजूनही काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांची भेट घेणार आहोत. सर, आपलं नाव काय, आपण कुठल्या संघटनेशी आहात आणि या आंदोलनासोबत संदर्भात काय सांगाल?
केलेले आहेत आणि त्या लोकांवरती कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना कोर्टही झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि नागरिकांची पर्यायी व्यवस्था केली पाहिजे अशी आमची.
मी माझ्याकडे जबाबदारी बहुजन क्रांती मोर्चा राज्य संयोजक आहे विकास पात्रीकर, महाराष्ट्राची जबाबदारी माझ्याकडे आहे. आणि आज जे आंदोलन पुकारलेले आहे विविध संस्था आणि संघटनेच्या माध्यमातून जेलभरो आंदोलन, हे प्रामुख्यानं ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये आंदोलन आहे.
आम्ही संपूर्ण भारतामध्ये चार चरणामध्ये आंदोलन चालवत आहोत आणि त्यासाठी प्राथमिक प्राथमिक स्तरावरती आम्ही पहिले निवेदन दिलं.
बोधी विहार टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासच्या विरोधामध्ये आहे. त्याचबरोबर राहुल सोलापूरकर असेल, प्रशांत कोरटकर असतील, ह्यासारख्या समाजकंटकाने ज्या पद्धतीनं महापुरुषाची बदनामी केली, ही बदनामी थांबविण्याच्या दृष्टिकोनातून कडक कायदा सरकारनं केला पाहिजे, ह्यासाठी आजचं जेलभरो आंदोलन आहे.
निवेदन दिल्यानंतर आमचा आमचा रेल्वे मोर्चा आहे, सातत्य अभियान आहे, त्याच्यानंतर आम्ही त्याच्यानंतर जे आहे जेलभरोच आंदोलन आहे. आम्ही एवढं नाही, त्याच्यानंतर महाबोधी विहार आहे बीटी ॲक्ट रद्द करण्यासाठी आम्ही जुलै महिन्या जुलै महिन्यामध्ये भारत बंदचं पण नियोजन करत आहोत.
आणि खास करून जो लाडक्या बहिणीकडे सामाजिक न्याय विभागाचा जो सत्तर हजार करोड रुपयाचा जो निधी आम्हाला विचारात न घेता वळवला, हे सरासर सामाजिक न्याय विभागावरती आणि त्यावर अवलंबून असणाऱ्या लोकांवरती सरासर अन्याय अत्याचार आहे.
संपूर्ण राष्ट्र स्तरावरती बत्तीस राज्यांमध्ये साडेपाचशे साडेपाचशे तालुक्यांमध्ये आणि सर्व गावांमध्ये आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि माननीय वामन मेश्राम साहेब हे भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे भारत बंद करत आहोत.
ह्याच्या विरोधामध्ये आजचं हे जेलभरो आंदोलन आहे.
महापुरुषांच्या अपमानाबरोबर महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांपासून मुक्त झालं पाहिजे यासाठी आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग आहे. बहुजन क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्ष आहेत निलेश एलवे, आपण त्यांची भेट घेणार आहोत. साहेब, आपण या आंदोलनामध्ये आलात, काय समर्थन आहे आणि आपण काय सांगाल?
बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र राष्ट्रस्तरावरती आम्ही समर्थन देत आहोत. त्याचं समर्थन देण्याचं कारण की हे भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून जे आंदोलन आहे, जेलभरो आंदोलन आहे आणि हे जेलभरो आंदोलन ई व्ही एमच्या विरोधात आहे. त्यामुळे ई व्ही एमच्या माध्यमातून बहुजन मुक्ती पार्टीचे खरे प्रतिनिधित्व निवडून येत नाहीत, त्याची आम्हाला पूर्ण शंका आणि आमच्याकडे पुरावे आहेत की आमच्या उमेदवारांना कमी मतदार मतं मिळाले, त्याचं कारण आमच्या ई व्ही एमच्या माध्यमातून आमची मतं चोरी चोरीला गेलेली आहेत. दुसरा मुद्दा आहे की मुक्त, निष्पक्ष, निरपेक्ष आणि पारदर्शक निवडणुका झाल्या पाहिजे, निवडणूक आयोगाचे कर्तव्य आहे, परंतु ते काही त्याचं अंमलबजावणी करत नाही. म्हणून या जेलभरो आंदोलनामध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून समर्थन देत आहोत, ते बंद झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. अन्यथा येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये भारत बंद होणार आहे भारत मुक्ती मोर्चाच्या अंतर्गत, तेव्हा पण आम्ही बहुजन मुक्ती पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते राष्ट्रीय स्तराच्या मैदानात असू आणि भारत बंद मोठ्या ताकदीने करणार आहोत.
इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमुळं जनतेचा हक्क अधिकार गहाळ झालेला आहे. खोटे प्रतिनिधी निवडून जात असतात आणि ते त्यांची मनमानी करत असतात आणि बहुजनांच्या विरोधात कायदे पास करत असतात. याच्या विरोधामध्ये आम्ही आज या मोर्चामध्ये जाती ज्या जोडो जेल जोडो अभियानमध्ये सहभागी झालेले आहेत. आमच्यासोबत अजूनही महिला कार्यकर्ता आहेत, त्या त्यांच्याशी आपण बोलूया, ते आपल्याला काय सांगतात ते. मॅडम सांगा, आपलं नाव सांगा, आपण कुठल्या संघटनेशी संलग्न आहात आणि काय जेल भरो आंदोलनाचा मुद्दा आहे?
मी थोडंसं मागे करा ना. मी आशा साळवे, Bharat Mukti Morcha ठाणा जिल्हा अध्यक्ष आणि मी महिलाच्या महिला संघाच्या वतीने इथे जेल भरो आंदोलनामध्ये सहभागी. आम्ही आमच्या माध्यमातून जे छेडलं गेलेलं आहे, आज नऊ तारीख नऊ तारीख च्या माध्यमातून Bharat Mukti Morcha जेल भरो आंदोलन हे आमच्या हक्क आणि अधिकारासाठी आम्ही आज मैदानात उतरलेलो आहे आणि जेलमध्ये जाण्याची पण तयारी ठेवलेली आहे. आमच्या आज का आमच्या मुलांना म्हणजे आमच्या मुलांना छोट्या छोट्या कारणावरून जेलमध्ये पण बंद केलं जातं, त्यांना जेलमध्ये एवढंच नाही तर त्यांना मारलं पण जातं. आणि आता संतोष संतोष काय संतोष संतोष देशमुख यांना जेलमध्ये मारण्यात आलं. असे अनेक आजचे उदाहरणं देण्यासारखे आहेत. आमच्या मुलांना अधिक म्हणजे त्यांना आणि त्यांच्यावर अन्याय होतो, आमच्या समाजावर अन्याय होतो, आमच्या बहुजन समाजाच्या मुलांवर सुद्धा शिक्षणाचा अधिकार शिक्षणाचा अधिकार सुद्धा हिसकावण्याचा प्रयत्न करत आहेत. थोडंसं लांब घ्या ना,
शिक्षण गेली, नोकरी गेली आणि अनेक ठिकाणचे अन्याय अत्याचाराचा कळस घातलेला आहे.
लांब घ्यायला लावलं.
याचा टाहो फोडत या ठिकाणी कार्यकर्त्यांनी स्वतःला जेलमध्ये डांबण्याचं सुचवलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इथे कार्यकर्ते जमलेले आहेत, पोलीस मोठ्या प्रमाणामध्ये आहे या ठिकाणी. मी Suresh Jagtap, J M M news, cameraman Sunayana Handore, Thana.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.